INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे झालेल्या मारहाणीमध्ये एकमेकांविरोधात गुन्हा दाखल, 10 जणांना अटक. कुरुंदवाड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील दत्तवाड गावात किरकोळ वादाचे परिवर्तन शिवीगाळ, धमकी व विनयभंगामध्ये झाले. या संपूर्ण प्रकरणामध्ये एकमेकांच्या विरोधात कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्यात प्रत्येकी एका गुन्ह्यात 6 व दुसऱ्या गुन्ह्यात 4 आरोपी यांना न्यायालयामध्ये हजर केले असता माननीय न्यायालयाने सर्व आरोपींना 14 दिवस न्यायालयीन कोठडी मंजूर केली आहे. संबंधित प्रकरणी आरोपींना जामीन मंजूर झाला नसून आरोपींना कोल्हापूर कळंबा येथे पाठवण्यात आले आहे, अशी माहिती कुरुंदवाड पोलिसांनी दिली. या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल 805 सानप करीत आहेत. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.